नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
सामाजिक व धार्मिक कार्यातून श्री सद्गुरू बळीनंद महाराज यांची जयंती साजरी. श्री सद्गुरू बळीनंद महाराज इचलकरंजीकर यांची 81वी जयंती साजरी करण्यात आली. प्रथम सकाळी झेंडावंदन, त्यानंतर रक्तदान शिबिर, सायंकाळी सद्गुरू बळीनंद महाराजांचे फोटोचे पूजन करून आरती करण्यात आली. त्यानंतर सद्गुरू श्री किशोरनंद महाराज, श्री सद्गुरू संभाजी महाराज, श्री सद्गुरू विठ्ठल महाराज, श्री सद्गुरू संजय महाराज या संतांचे पूजन करण्यात आले. त्यानंतर महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. या महाप्रसादाचे अनेक भक्तांनी लाभ घेतला. त्यानंतर एक तारी भजनाचा कार्यक्रम होऊन या कार्यक्रमाची सांगता झाली.
श्री सद्गुरू बळीनंद महाराज यांच्या 81वा जयंतीनिमित्त सकाळी 9:15 वाजता ध्वजारोहण, 10 वाजता रक्तदान शिबिर, तसेच संध्याकाळी 6:30 वाजता <clears throat> फोटोपूजन, संतपूजन, भजन आणि रात्री महाप्रसाद हा कार्यक्रम उत्कृष्टरित्या आणि चांगल्या रीतीने पार पडला. या महाप्रसादाचा भक्तांनी व्यवस्थित लाभ घेतला.
वाळी सद्गुरु मूर्ती, मुक्ताई वाळी सद्गुरु मूर्ती,
मुक्ताई वाळी सद्गुरु मूर्ती, मुक्ताई वाळी सद्गुरु मूर्ती.
हे तुला
असो
तुला देवा माझा सदा नमस्कार.
धन्य धन्य सद्गुरुराव,
धन्य धन्य सद्गुरुराव,
धन्य धन्य सद्गुरुराव,
धन्य धन्य सद्गुरुराव.
माझ्या देहात दाविला देव, माझ्या देहात दाविला देव,
माझ्या देहात दाविला देव, माझ्या देहात दाविला देव.
माझ्या
माझ्या.